हे आहे कोल्हापुरातील टाउन हॉलमधील वस्तू संग्रहालय. तर हे किती सुंदर रोपं लावलेली आहेत, किती छान कुंड्या ओळीनं ठेवलेल्या आहेत. हे सुंदर दृश्य पाहून मला इथं थांबावंसं वाटलं. तर बघूया इथं काय काय आहे. तर मी आज तुम्हाला इथलं एक सुंदर आणि प्रेक्षणीय असं स्थळ दाखवणार आहे, जे तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला, मी काय गंमत दाखवणार आहे ते बघूया. तर मी हळूहळू पुढं चाललेलो आहे आणि इथं आल्यावर मला एक सुंदर असा कारंजा दिसलेला आहे. हा कारंजा इतका पुरातन काळातला आहे आणि ह्याचं काम, दगडी काम इतकं सुंदर आणि इतकं रेखीव आहे की असं वाटतं की आपण परदेशात आलेलो आहोत आणि तिथलं प्रेक्षणीय स्थळ बघत आहोत. खरं हे प्रेक्षणीय स्थळ आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या कोल्हापुरात आहे आणि ते आहे टाउन हॉलमधील. तर हे कारंजे इतकं सुंदर आहे, इथलं पाणी, इथं असं थांबावंसं वाटतं. मी बराच वेळ इथं होतो आणि नंतरनं हे सुख अनुभवण्यासाठी म्हटलं बघूया, अजून गोल गोल फिरून बघितलं की काय काय आहे इथं. तर हे इतकं छान वाटलं मला. तर तुम्ही पण अवश्य इथं भेट द्या आणि इथलं हे प्रेक्षणीय स्थळ तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हे पहा कमळाचं फूल. स्वर्ग जर कुठं असेल तर ह्या कमळाच्या फुलामध्ये. तर बघा किती सुंदर कमळाचं फूल आहे, आहे की नाही? नक्कीच, खरंच. तर आपण आता काय बोलू शकतोय? Thank you.